प्रभाग क्रमांक सहाचे काँग्रेसच्या उमेदवार मुबशिरीन बागवान यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद, फुलांची उधळण, युवकांचा भरघोस पाठिंबा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस सव्वीस सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामधून काँग्रेस पक्षाचे उमेदवार मुबशिरीन बागवान यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रॅली दरम्यान फुलांची उधळण करण्यात आली असून विशेषतः युवकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. प्रभागातील तरुण तरुणी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्साहात रॅलीत सहभाग घेत काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दर्शवला. प्रभाग क्रमांक सहा हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात असून मागील लोकसभा निवडणुकीत खासदार विशाल पाटील यांना या प्रभागातून मोठे मताधिक्य मिळाले होते. त्या विजयामध्ये युवा नेते तन्वीर बागवान यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. याच पार्श्वभूमीवर मागील निवडणुकीप्रमाणेच यावेळीही प्रभागातील मतदार व काँग्रेसच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील आणि मुबशिरीन बागवान यांना भरघोस मतांनी विजयी करतील असा विश्वास स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक सहामध्ये निवडणूक वातावरण चांगलेच तापले असून काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला दिवसेंदिवस अधिक बळ मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
काँग्रेस पक्षाकडून अ, महिला ओबीसी या अ गटामधून आपल्या मुबशिरीन इजहार बागवान या उभारलेल्या आहेत. तरी मी सर्व नागरिकांना व विनंती करतो की त्यांनी मुबशिरीन इजहार बागवान यांना प्रचंड मतांनी निवडून आणावे व तसेच काँग्रेस पक्षाकडून आपल्याला हात हे चिन्ह मिळालेलं आहे. हात हे चिन्ह मागील कित्येक वर्षापासून सहा नंबर वार्डाला मिळाले नव्हते, तरी माननीय श्री तन्वीर बागवान यांच्या अथक प्रयत्नातून व त्यांचे सामाजिक बांधिलकी व सामाजिक आपल्याला हात हा चिन्ह देण्यात मदत केलेली आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी दोन हजार पंचवीस व दोन हजार सव्वीस सार्वत्रिक निवडणूक सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकामध्ये तन्वीर बागवान यांच्या वहिनी मुबशिरीन इजहार बागवान ओबीसी महिला गट अ मधून त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणून काँग्रेस पक्षाचं नाव व या व काँग्रेस सहा नंबर वार्डामध्ये मागील जे दिग्गज आहेत ते ज्यांनी मागील सहा वर्षामध्ये त्यांनी काही काम केलेलं नाही हे दाखवण्यासाठी त्यांना एक संधी द्यावी, हीच मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.